या बातम्यांचे प्रायोजक आहेत पुरुषोत्तम नारायण गाडगीळ jewellers.
An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
बाबा वेंगांचं धक्कादायक भाकीत, 2028 मध्ये येणार नवीन युग, 3 वर्षानंतर दिसतील चमत्कारिक बदल. बल्गेरियाची प्रसिद्ध भविष्यवेत्ता बाबा वेंगा यांच्या भविष्यवाणीने जगाला आश्चर्याचा धक्का दिला. त्यांच्या एका भविष्यवाणीची मोठी चर्चा होते. हे भाकीत अवघ्या 3 वर्षात 2028 मध्ये अस्तित्वात येणार, खरं ठरणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या भाकितानुसार जगातून उपासमार हद्दपार होईल. मानव मंगळ ग्रहानंतर शुक्रावर पाऊल ठेवण्यासाठी मोहीम आखण्याची तयारी करेल. तर भविष्यात एक नवीन ऊर्जा स्रोत शोधला जाईल, जो मानवीय सभ्यतेसाठी महत्त्वपूर्ण ठरेल. बाबा वेंगांचं जीवन एखाद्या गूढ गोष्टीसारखं आहे. त्यांचा जन्म 1911 मध्ये बल्गेरिया येथे झाला. लहानपणी एका दुर्घटनेनंतर त्यांची दृष्टी गेली, पण तिला एक अद्भुत शक्ती मिळाली. त्या माध्यमातून भविष्यातील घटना दिसू लागल्या. तिच्या अनुयायांनी तिने सांगितलेल्या भविष्यातील घटनांची नोंद केली. गूढ काव्यात या घटनांची नोंद ठेवण्यात आली. मग यामध्ये कोरोना महामारी असेल, राजकुमारी डायना हिचा मृत्यू, 2004 मधील सुनामीचा उल्लेख, तिने पृथ्वीवर एलियनचा मानवाशी संपर्क होईल असा दावा सुद्धा भाकितात केला होता. बाबा वेंगांची ती चर्चित भाकीत. 2025 युरोपात अनेक बदल होतील, गटागटात युरोपाचे विभाजन. 2028 जगातील उपासमारी संपेल, मानवाला शुक्र खुणावेल आणि एक नवीन ऊर्जा स्रोताचा शोध लागेल. 2033 हवामान बदलामुळे समुद्राची पाणी पातळी वाढेल, अनेक देशाचे भाग बुडतील. आणि 2043 मध्ये युरोपात इस्लाम धर्मियांचं प्राबल्य वाढेल. 2046 कृत्रिम मानवी अवयवांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन वाढेल. आणि 2066 मध्ये अमेरिका अत्यंत जहाल शस्त्र तयार करेल, त्यामुळे निसर्गाची मोठी हानी देखील होईल.